घर असो अथवा कार्यालय, यासाठी आकर्षक अशा विंडोज बनविण्याचं काम ढकांबे येथील विंडोज एक्सपर्ट इंडस्ट्रीज या कंपनीत सुरू असतं. आकर्षक अशा विंडोज त्याचबरोबर एक्सेसरीज देऊन ग्राहकांना समाधान देण्यासाठी मॅनेजिंग डायरेक्टर संदीप कांदे आणि संचालक नवनाथ कांदे यांचे प्रयत्न आहेत. नव्या स्वरूपात ग्राहकांच्या सेवेत दाखल झालेल्या विंडोज एक्सपर्ट इंडस्ट्रीजचे उद्घाटन आमदार सुहास कांदे आणि अंजुम कांदे यांच्या हस्ते झाले. यानिमित्त सत्यनारायण पूजेचे आयोजन करण्यात आलं होतं. मान्यवरांच्या हस्ते पूजा झाल्यानंतर आयोजित सोहळ्यात संदीप आणि नवनाथ कांदे यांनी पाहुण्यांचा सत्कार केला. संदीप आणि नवनाथ कांदे यांनी कंपनीतील उत्पादनाविषयी माहिती दिली.
अ, मी संदीप कांदे, मी फाउंडर आणि managing director of Window Expert Industries Private Limited. Since दोन हजार चारपासून आम्ही या इंडस्ट्रीची सुरुवात केली आहे. एक छोट्याशा रोपट्यापासून, तीनशे स्क्वेअर फीटच्या एका शॉपपासून चालू झाली. आज अ, दीड लाख स्क्वेअर फीटचं मॅन्युफॅक्चरिंग प्रोडक्शन प्लांट आहे आणि per day five hund five hundred window बनवणारी ही महाराष्ट्रातली सर्वात मोठी मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री आहे. अ, अजून एक वैशिष्ट्य असं की आम्ही एक एक्सपिरियन्स सेंटर या मॅन्युफॅक्चरिंग एरियातच उभं उभारलेलं आहे, जे पाच हजार स्क्वेअर फीट आहे, जे की महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं विंडो एक्सपिरियन्स सेंटर आहे. इथं येऊन तुम्ही विंडो ऑपरेट न करून बघू शकता, त्याचा टच अँड फील ऑपरेट करू शकता. त्याच्या फिनिशेस, त्याचे लॉक्स, त्याचे हार्डवेअर्स, त्याचे बेनिफिट्स, हे सगळं तुम्ही ॲक्च्युली बिफोर पर्चेसिंग तुम्ही ते फील करू शकता. त्यासाठी हा खूप लोकांना त्याचा बेनिफिट होईल. इवन आर्किटेक्ट असेल, इंटेरियर डिझायनर असेल, बिल्डर्स असेल किंवा डायरेक्ट होम म्हणजे बंगलो बनवत आहे, तर त्यासाठी प्रत्येक वेळेस आम्ही अशी एक कन्सेप्ट घेऊन आलो आहे, इथं तुम्ही विंडो परचेस करण्याच्या अगोदर बघू शकता.
मी अ, नवनाथ कांदे. अ, गेल्या पाच वर्षापासून मी विंडो एक्सपर्ट इंडस्ट्रीज प्रायव्हेट limited या कंपनीत डायरेक्टर या पदावरती का- काम करत आहे. मी अ, पाच वर्षापूर्वी आर्मी रिटायर्ड होऊन मी माझ्या अ, भाऊ संदीप कांदे यांच्यासोबत बिझनेसमध्ये यायचं ठरवलं आणि त्यानंतर अ, या बिझनेसमध्ये आपले अ, सैनिकी काही कौशल्य असतात, त्याचा वापर करण्याचा मी पुरेपूर प्रयत्न केला आहे आणि त्या अ, वापरामुळे मला बराचसा अ, अनुभव चांगला आला की बिझनेसमध्ये चांगला फायदा पण होऊ शकतो. डिसिप्लिन या तत्वावरती मी काम करत आहे आणि डिसिप्लिनच्या जोरावर आणि मॅनपॉवर आपली अ, खूप स्ट्रॉंग टीम असेल तर आपण चांगला विकास करू शकतो आणि टीमला आपण आपली आपुलकीप्रमाणे वागवलं तर काय विकास होऊ शकतो, हे एक मला चांगला अनुभव आला आणि आमच्या विंडो एक्सपर्ट इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेडमध्ये आम्ही प्रीमियम विंडोज लोक ऑफिस, स्कूल, कॉलेजेस आणि रिटेल्समध्ये पण आम्ही काम करत आहोत. अ, आमच्या विंडोजमध्ये अ, खूप चांगल्या क्वालिटीच्या हार्डवर्क हार्डवेअर असतात आणि चांगल्या क्वालिटीच्या फील पण आहे. आमच्या विंडोजमध्ये कोणत्याही प्रकारच्या त्रुटी नसतात आणि यामुळेच आम्ही अ, केवळ आणि केवळ ल- लोकांच्या रेफरल ऑर्डरवरतीच आमच्याकडे जास्त बिझनेस आहे आणि त्यामुळे आम्ही समाधानी पण आहोत. Thank you.
भव्य अशा जागेत विंडोज एक्सपर्ट इंडस्ट्रीज ही फॅक्टरी उभी राहिली असून नवनवीन डिझाईन, आकर्षक अशा विंडोज इथे तयार होतात. दीड लाख स्क्वेअर फूट जागेत हा प्लॉन्ट असून या निमित्तानं असंख्य हातांना रोजगार उपलब्ध झालाय. आमदार सुहास कांदे यांनी संचालकांच्या हिमतीला आणि त्यांच्या कार्यकर्तृत्वाला दाद दिली.
स्वप्नवत बघितलं. विंडो एक्सपर्टचं जे आज भव्य असं मोठं उद्घाटन झालं, मॅडमनी सांगितलं की तालुक्यात नव्हे, जिल्ह्यात नव्हे, शहरात नव्हे, तर महाराष्ट्रात, परराज्यात, परदेशात हे विंडो एक्सपर्ट याचं काम चालू आहे. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की एका ग्रामीण भागातून आलेला तरुण सिडकोसारख्या ठिकाणी अत्यंत छोटं असं तीनशे स्क्वेअर फुटाचं, तेही भाडे तत्वावर दुकान चालू केलं, बिल्डिंग चालू केल्या. त्याच्यानंतर ह्या विंडोच्या ह्या क्षेत्रामध्ये त्यांनी पदार्पण केलं आणि परमेश्वर कृपेने पाठीमागं बघितलंच नाही. खरं तर संदीप भाऊ आणि नवनाथ भाऊ एका तामसवाडी सारख्या गोदाकाठच्या छोट्याशा गावातून इथपर्यंत आले. खरं तर त्या दोघांकडे बघितल्यानंतर तरुणांना प्रेरणा देणारं आणि तरुणांना अभिमान वाटणारा हा त्यांचा प्रवास आहे. शेवट माझे भाऊबंद असेल, माझे नातेवाईक असेल, मदत करणं हे माझं नक्कीच कर्तव्य आहे, परंतु मेहनत त्यांनी किती करावी, त्या तरुणाने मेहनत किती करावी, कष्ट किती करावेत, दिवस दिवस रात्र रात्र एकत्र कसं व्हावं, मोठमोठ्या ऑर्डरसाठी काय काय प्रयत्न करावेत, मुंबईसाठी सुद्धा काय प्रयत्न करावेत, मार्केटिंगची थेरी काय वापरावी, कंपनीच्या मोठमोठ्या ज्या इंडस्ट्रीज असतील त्याच्या त्याच्यासाठी त्या ऑर्डर मिळवण्यासाठी काय केलं पाहिजे, कच्चा माल पक्का माल बनवेपर्यंत इथे येण्यापर्यंत तो बनवून घेण्यासाठी सुद्धा असलेला स्टाफ, असलेले कर्मचारी यांच्याबरोबर कशी वागणूक दिली पाहिजे, याचं जर उत्तम उदाहरण असेल तर संदीप भाऊ आणि नवनाथ भाऊ असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही.
या प्रसंगी कांदे परिवारातील सदस्य तसेच मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.